नमस्कार, आज आपण एकदम युनिक, एकदम भारी, एकदम भन्नाट अशी recipe पाहणार आहोत. तिचं कौतुक जेवढं करावं ना तेवढं कमीच आहे. तर आपण केळ सांजा पोळी करणार आहोत. केळपोळी म्हटलं तरी काही हरकत नाही, पण ऑथेंटिक केळपोळीपेक्षा थोडासा वेगळा पण त्याहूनही भारी लागणारा असा पदार्थ आहे. सर्वात आधी मी ते कढई तापायला ठेवली आणि त्यामध्ये दोन चमचे मोठे चमचे तूप टाकलं आहे आणि पाव कप रवा टाकलेला आहे. आपण शिरा करतो त्याप्रमाणे आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजल्यानंतर मी इथे तीन मोठी केळी टाकलेली आहेत. केळी अख्ख्याच टाकायच्या आहेत, कापून नाही टाकायच्यात. कापून टाकल्या तरी चालतात, पण कापून टाकल्यामुळे रवा एक पट असतो आणि केळी असतात तीन ते चार पट, त्यामुळे तो रवा चिकट बनतो आणि भाजायला थोडासा अवघड जातो. त्यामुळे केळी अख्ख्या टाकायच्या आहेत. जसे जशी हीट मिळते, गरम होतात, तसे त्या सॉफ्ट होतात आणि रव्यामध्ये मेल्ट होतात. तर आपला केळी आणि रवा दोन्ही भाजून झालेला आहे. इथे आपण जितका रवा घेतला तितकीच साखर टाकलेली आहे आणि पुन्हा आता व्यवस्थित मिक्स करून भाजून घ्यायचे. थोडंसं भाजल्यानंतर हे देखील खरपूस असं बनतं आणि चव खूप छान येते. इथे मीठ टाकायचं एक चिमूटभर आणि एक चिमूटभर वेलची पूड टाकायची. रवा सुरुवातीपासूनच व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, म्हणजे अगदीच व्यवस्थित खरपूस भाजला गेला पाहिजे. हलका हलका भाजायचा नाही, ज्यामुळे तो चिकट होतो आणि चव येत नाही. जर व्यवस्थित चव हवी असेल तर रवा आपला व्यवस्थित भाजला गेलाच पाहिजे. पाहू शकता रव्याचा रंग एकदम छान झालेला आहे. अगदी प्रसादाचा शिरा बनवतो त्याचप्रमाणे बनलेला आहे. इथे मी कणिक भिजवून ठेवलेली आहे. दीड ते दोन तास भिजवलेली कणिक आहे ही. छान सॉफ्ट झालेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे मस्त सॉफ्ट झालेली आहे. आता याचा आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. छोटासा गोळा काढायचा आहे, थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि पारी बनवायची आहे. पारीला तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे आणि पारी मोठी करायची आहे. आपल्याला जितकं हवं असेल तितकं सारण, म्हणजे आपण जे केळाचं आणि रव्याचं बनवलं ते सारण याच्यामध्ये घालायचं आहे. आणि जशी आपण पुरणपोळीचं चाडं बनवतो अगदी त्याच पद्धतीने हे चाडं बनवून लाटून घ्यायचे. लाटून घेतलं किंवा हाताने थापून घेतलं तरीही चालतं. अगदी हे सारण जर समप्रमाणात भरलं तर पोळी आपण लाटून बनवू शकतो. अगदी रोजच्या पोळीसारखी छान फुलतेही. आणि जर सारण जास्त भरलं आणि पीठ कमी घेतलं असेल तर थापून केली तर सोयीस्कर पडते, पण ही पोळी फुगत नाही. मग मी साधारण कणकेच्या डबल इतकं सारण घेतलेलं आहे. पोळपाटाला जर चिकटत असेल तर आपण कागदावर, प्लास्टिकच्या कागदावर देखील थापू शकतो किंवा लाटू शकतो. माझी चिकटत नाही आणि तुपाचा थोडासा हात दिला की नाही चिकटत, कारण जे सारण बनवलं त्यामध्ये तूप असतंच. थोडंसं तूप लावायचं. इथे नॉनस्टिकचा किंवा मग लोखंडाचा तवा घ्यायचा. मी इथे लोखंडाचा तवा घेतला आहे, कारण लोखंडाच्या तव्यावर खूप छान चव येते. आणि जर तुम्हाला दिसायला छान बनवायची असेल पोळी तर तुम्ही नॉनस्टिकचा तवा वापरू शकता, त्यावर खूप छान बनते पोळी. हलकं हलकं तूप किंवा तेल टाकून कडा सोडून घ्यायच्यात आणि पोळी पलटी करून घ्यायची.
अगदी लहानापासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्या सगळ्या एज ग्रुपमधल्या माणसांना ही पोळी आवडतेच आणि खाण्यासाठी पौष्टिक असते, कारण केळ असतं त्यामध्ये. साखरेच्या जागी आपण गूळ देखील घालू शकतो, त्यामुळे अजून जास्त पौष्टिक बनते ही पोळी. दरवेळेस केळ देणं लहान मुलांना शक्य होत नाही, कारण आरोग्याच्या समस्या उद्भवतात. त्यापेक्षा जर आपण ही केळ शिजवून अशी पोळी बनवून दिली ना तर मुलांना खूप छान लागते खायला, पोटही छान भरलं जातं आणि पौष्टिकही मिळतं. दोन्ही बाजूनी ही केळपोळी छान भाजून घ्यायची आणि काढून घ्यायची. तुम्ही पाहू शकता आपली केळपोळी एक तयार झालेली आहे. दुसरी केळपोळी मी अधिक जास्त सारण भरून बनवणार आहे. ही दुसरी केळपोळी बनवताना मी कणकेच्या चारपट इतकं सारण घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती मोठा गोळा आहे तो सारणाचा. आणि ही जी कणिक आहे त्यामध्ये आपल्याला हे सारण व्यवस्थित भरून घ्यायचे. ते फार काही अवघड नसतं, अगदी इझिली आपण व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीप्रमाणे भरू शकतो. चाडं बनवून लाटून घ्यायचे किंवा थापून घ्यायचे. इतकं जास्त सारण भरल्यानंतर ही पोळी आपल्याला थापूनच बनवावी लागते. तर आता आपलं चाडं तयार झालेलं आहे. आता ही पोळी आपल्याला थापून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती कमी कणिक इथे वापरलेले आहे. लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा पाहुणे येणार असतील तर पटकन आपण अशी केळपोळी बनवू शकतो, जी खायलाही भारी लागते आणि आणि पौष्टिकही असते. अगदी सहज आपली ही केळपोळी थापून झालेली आहे. तुम्ही दोन्ही बाजूने पलटी करून थापू शकता. जाड पातळ आपल्याला हवी तशी आपण बनवू शकतो. कितीही पातळ बनवली तरी काहीच प्रॉब्लेम येत नाही, पण ती इतकी खुसखुशीत बनते ना की ती तव्यावरनं पलटी करताना मग तुटते. त्यामुळे भाजताना अगदी काळजीपूर्वक भाजावी लागते. पण थोडीशी जाड जर केली तर काहीच प्रॉब्लेम येत नाही, सहज इझिली आपण ती भाजू शकतो. आपली दुसरी देखील केळपोळी आता तयार झालेली आहे आणि ही तर अगदीच गुबगुबीत झालेली आहे. एकदम गरम गरम किंवा मग थंड आपण ही सर्व करू शकतो आणि यासोबत कशाचीही गरज पडत नाही. अगदी नुसतीच केळपोळी देखील आपण खाऊ शकतो. तुम्ही ते पाहू शकता मी किती इझिली हँडल करत आहे, तुटत नाहीये. पण जर हिची घडी मारली तर ही केळपोळी खुसखुशीत असल्यामुळे तुटते किंवा मग चिरा पडतात तिला. सारण खूप जास्त भरल्यास असं होतं. अगदी सारण जर समप्रमाणात, कणकेच्या समप्रमाणात आपण सारण भरलं तर केळपोळी तुटत नाही, काही नाही, अगदी छान फुलते, अगदी रोजच्या चपातीसारखी किंवा पोळीसारखी. केळपोळीची ही recipe अगदी सोपी आहे, त्यामुळे ही कुणीही सहज बनवू शकतो आणि दुसरं म्हणजे ही हेल्दी देखील आहे. ही केळपोळी बनवताना अगदी तीन चार पदार्थ वापरलेले आहेत आपण. घरात सहज उपलब्ध असलेल्या पदार्थांमधनं इतका छान पदार्थ बनवला जातो, त्यामुळे तुम्ही देखील अशीच केळपोळी बनवा, खा, सर्वांना खाऊ घाला. व्हिडिओ जर आवडला असेल, ही recipe जर आवडली असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.